shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. महापालिका तब्बल 20 वर्षानंतर शहरातील सर्व मालमत्तांचे GIS mapping प्रणालीद्वारे पुनर्मूल्यांकन करणार असून या कामासाठी दिल्ली येथील मेसिए फनफो सिस्टम लिमिटेड या कंपनीची निवड करण्यात आली आहे. या कंपनीने बुधवारपासून शहरात सर्वेक्षणाची कामे सुरू केली आहेत. विकासाचा सांख्यिकी आराखडा तयार करणारा नगर जिल्हा राज्यात पहिला असून औद्योगिक आणि तीर्थक्षेत्र पर्यटनातून होणारी गुंतवणूक व्यापारी पेठेवरही सकारात्मक परिणाम करण्यास कारणीभूत ठरेल असा विश्वास महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. नगर आडते बाजार मर्चंट्स असोसिएशन व कांदा भाजीपाला फळे फुले आडत्यांच्या असोसिएशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात विखे पाटील बोलत होते. यावेळी आमदार संग्राम जगताप, भाजपचे शहराध्यक्ष अभय आगरकर, माजी नगराध्यक्ष वसंत लोढा, माजी नगरसेवक धनंजय जाधव, निखिल वारे, अध्यक्ष अशोक गांधी, उपाध्यक्ष गोपाल मणियार, सेक्रेटरी संतोष बोरा, राजेंद्र बोरा, अशोक लाटे आदी उपस्थित होते. मार्च एंड संपल्यानंतर आता महापालिकेच्या वसुली विभागातर्फे शहरातील 1.25 लाख मालमत्ता धारकांच्या घरी मालमत्ता कराचे बिल पोच केले जाणार आहे. येत्या 8 ते 10 दिवसात मनपाचे कर्मचारी शहरात 1.5 लाख बिले वाटणार आहेत. दरम्यान मनपाची मालमत्ता धारकांकडे अद्याप 188 कोटींची थकबाकी आहे. नियमित कर वसुलीसाठी मनपा घरोघरी मालमत्ता धारकांना बिल पोच करणार आहे. मालमत्ता धारकांना 30 एप्रिलपर्यंत 10% सर्वसाधारण कर सवलत मिळणार आहे. एकूण 250.25 कोटीच्या थकबाकीपैकी गेल्या वर्षभरात महापालिकेला 62.18 कोटी रुपयेच वसूल करता आले आहेत. अद्याप 188.8 कोटीची थकबाकी आहे. शहरात आज रमजान ईद साजरी होणार आहे. बुधवारी चंद्रदर्शन झाल्याने आज ईद साजरी होणार असल्याचे शहर काजी नदीम अख्तर यांनी सांगितलं आहे. ईदगाह मैदानावर सकाळी 11 वाजता ईदची सामुदायिक नमाज होणार आहे. तर नमाजासाठी शहरातील मुस्लिम बांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने रस्त्यावरील वाहतूक मार्गात बदल करण्यात आला आहे. गुढीपाडव्यानिमित्त रसिक ग्रुपच्या वतीने मराठी नववर्षाचे मंगळवारी रात्री जल्लोषात स्वागत झाले. रसिकोत्सव या सांस्कृतिक कार्यक्रमात महाराष्ट्राचा आवाज म्हणून ओळखले जाणारे गायक अवधूत गुप्ते यांनी धमाल उडवली. यावेळी गुप्ते यांचा रसिक गौरव पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.